नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? आज आपण हिरवा वाटाणा बघू शकता, हा कडधान्यामधला असतो ना, तो मी भिजत घातलेला सकाळी. आता मी तो करायचा आहे मला. आपण कुकरला लावूया. मी चांगला त्याला 3 पाण्यामध्ये धुतला आहे. कुकरला त्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. आपण 3 शिट्ट्या करून घेऊया. आपला वाटाणा शिजवून मी गॅस बंद केला आहे. आता मी कढई ठेवली आहे तापायला. तेल टाकलं आहे, आपण जिरं टाकूया. 2-3 तमालपत्र टाकायचे. लसूण टाकूया. लसूण मी कुटून घेतलाय. आता कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा. कांदा लाल झाला, आता टोमॅटो टाकूया. त्याच्यावर थोडं मीठ टाकून घेऊया. टोमॅटोला पण चांगलं शिजवून द्यायचं. तोपर्यंत तुम्हाला मी मसाले दाखवते. इथे घाटी मसाला घेतला, लाल तिखट घेतले, धणा जिरा पावडर आहे, काश्मीरी लाल आहे, हळद आहे, गरम मसाला आहे आणि हा पावभाजी मसाला थोडासा घेतला मी. टोमॅटो चांगला स्मॅश झाला. आता आपण हे मसाले टाकून घेऊया. हे वाटाणे शिजलेलंच पाणी आहे, ते मी पाणी जरा जास्त झालं म्हणून मी ते काढलं आहे. प्लेट आपण अशी धुवून टाकूया. मसाले परत चांगले भाजून घ्यायचे. इथे आपण कसुरी मेथी टाकणार आहे.
आणि हे टाकून घेऊया वाटाणे. इथे मी आता मीठ टाकून घेते, कारण मगाशी आपण थोडं टाकलेलं, आता थोडं टाकायचं. मीठ चवीनुसार टाकायचं. मीठ कमी पडलं तर आपण वरून टाकू शकतो, पण जास्त पडलं तर प्रॉब्लेम होतो, काढू नाही शकत. आता ही भाजी घट्ट किती करायची आहे तुमच्यावर आहे. तुम्हाला एकदम सुकी हवी असेल तर तुम्ही एकदम सुकी पण करू शकता. आणि जर त्याच्यात थोडं पाणी हवं असेल भाताबरोबर वगैरे खायला, तर मी हे जे वाटाण्याचं पाणी, मी दुसरं साधं पाणी नाही टाकत आहे. जे आपण उकडून घेतलेलं वाटाण्याचं पाणी आहे ना, ते मी काढून घेतलेलं मगाशी. मला वाटलं जास्त होईल, पण बरोबर होईल ते, कारण भाजी जेव्हा थंड होते तेव्हा ती अजून अळते. झाकण ठेवून थोडा वेळ मी वाफवून घेणार आहे ती. भाजी एकदा बघूया आपण. भाजी थोडी अटली आहे. मला जेवढं पाणी हवं आहे तेवढं मी ठेवलं आहे. गॅस बंद करू आपण. कशी वाटली रेसिपी करून बघा नक्की, आवडेल तुम्हाला. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. बाकी बाय.